ग्रामीण भागात सुरू असलेल्या वरली जुगार व्यवसायाचा खुलेआम धंदा वृत्तांत दररोज आमच्या सिटी न्यूज चॅनलवर प्रसारित होत असल्याने आता अनेक तालुक्यातील दक्ष नागरिक स्वतःहून आमच्या सिटी न्यूज कडे आपल्या परिसरातील अवैध वरली जुगाराचे व्हिडिओ आणि माहिती स्पष्ट करीत आहे. अशाच पथ्रोट पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या रासेगाव येथील एका इसमाच्या घरात एक इसम मोठा वरली जुगार चालवित आहे. पोलिसांचे दुर्लक्ष तर नागरिकांना मोठा त्रास होत आहे, अशी सूत्रांकडून माहिती समोर येत आहे.
आणि आता याच कारवाईनंतर पुन्हा थेट पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी गंभीर दखल घेतली आहे. धारणी, अचलपूर, दर्यापूरमध्ये थेट कारवाई सुद्धा करण्यात आली आहे. आता पुन्हा आमच्या सिटीच्या स्टिंग ऑपरेशन कॅमेऱ्यामध्ये याच पथ्रोट पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या रासेगाव येथील गणेश मोरे यांच्या घरात सुरू असलेला हा अवैध वरली जुगाराचा थेट दृश्य. एका विहाराच्या बाजूनेच गणेश मोरे यांच्या घरात हा व्यवसाय सुरू करण्यात आलेला आहे. तो संतोष कोण, ज्याचा मोठा व्यवसाय याच ठिकाणी सुरू आहे. संतोषचा हा वरली जुगाराचा मोठी उलाढाल या ठिकाणी केली जात आहे, अशी सुद्धा माहिती समोर येत आहे. याच परिसरातील गृहस्थ युवक याच जुगारामध्ये व्यस्त झाले आहेत. अनेक आपल्या जवळील मेहनतीचा पैसा या जुगारामध्ये हरत आहेत. आता थेट पोलीस अधीक्षक विशाल आनंद पुन्हा कारवाई करणार का आणि पथ्रोट पोलिसांनी आतापर्यंत का कारवाई केली नाही हा सुद्धा प्रश्न निर्माण होत आहे. आतापर्यंत पथ्रोट पोलीस का शांत राहिले? पोलीस अधीक्षक विशाल आनंद आता पुन्हा पोलीस अधीक्षक यांच्यासह बीट कर्मचारी डीबी पोलिसांच्या विरोधात कारवाई होणार का? रासेगावमध्ये धडक गुन्हे शाखा पथक कारवाई करणार का, हे आता पुढे आपल्याला पाहावं लागणार आहे.
आता वळूया पुढील बातमीकडे.